तुमच्या मुलांचं स्वप्न आहे भारतीय सैन्यात अधिकारी होण्याचं, तर मग आता वेळ आली आहे त्या स्वप्नाला दिशा देण्याची. सैनिक स्कूल, RIMC, राष्ट्रीय मिलिटरी स्कूल, जवाहर नवोदय विद्यालय आणि SPI यासारख्या मान्यवर संस्थांमध्ये प्रवेश मिळवण्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत चौथी ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी स्पेशल ट्रेनिंग कोर्स. मुलांचं भविष्य शिस्तीचं, प्रेरणादायी आणि देशसेवेसाठी समर्पित व्हावं हीच आमची ध्येय वाट. दिशा NDA foundation मध्ये मिळते अनुभवी शिक्षकांचे मार्गदर्शन, ऑनलाईन आणि ऑफलाईन क्लासेस, निवासी सुविधा, हॉस्टेल, दररोजचे अभ्यास सत्र, टेस्ट सिरीज आणि एक शिस्तबद्ध लष्करी वातावरण. येथे फक्त शिक्षणच नाही, तर मुलांमध्ये आत्मविश्वास, नेतृत्व गुण आणि देशभक्ती सुद्धा निर्माण केली जाते. आजचा निर्णय उद्याच्या यशाचा पाया ठरतो. तुमचं मूल जर खरंच मोठं काहीतरी करायचं स्वप्न पाहत असेल, तर दिशा NDA foundation हा आहे त्यांच्या यशाचा पहिला आणि योग्य टप्पा.